ते लाईट तर वाची नसतं कमटच वाची नसतं.
हम्म.
तुम्ही शेळ्या पैसे लावायचे बाबा.
शाळेबस लाईट घ्यावं लागलं ना.
ते माणसं तिथे शेळ्या लाईट नाही काहीच नाही.
हम्म. बिगर लाईटचा उजेड पडतो काय?
ऑर्डर दिसत.
मग आता अंधार दिसतो.
आहे घरच्या घरी बनता येतं. कसं सांगू का?
सागर सोडून घे. हाय दादा. ताई कस काय लिहिलं होतं आधी? ताई आलं तर अगोदर. झालं जेवण? जेवण झालं का? नमस्कार. चालू केलं खरं लाईव्हवर नवीन माणूस. कधी केलं लाईव्ह चालू? येत नाही काय? नाही नाही, आठ दिवस, आठ दहा दिवस, आठ ते दहा दिवस कोण येत नाही लोक त्याच्यावर. त्याच्यानंतर
गाडी आली का? आकडावर करण्याचा
आपला
लाईट जाते.
परत दहा अकरा नऊ दहा दिवस येत नाही त्याच्यावर, मग येते नंतर एक दोन एक दोन येता येताच. किती वाजता घेतला लाईव्ह? लाईव्हचा टाइम काय? हा, सात वाजता का? बर बर, रोज चालू. बर बर बर. किती वेळ घेणार लाईव्ह? किती वेळ घेणार? दोन तास. Okay okay. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. व्हिडिओला लाईक करा. सागर भैया लाईक करा व्हिडिओला. व्हिडिओला लाईक केलं नाही, लाईक करत जा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. झालं का जेवण सर्वांचं? पटापट लाईक करा मित्रांनो, कमेंट करा.
दिले दिले किती बाऱ्या बस झाले त्याचा टाइम एवढं.
जेवण झालं का सर्वांचं?
थोडी कोण मला द्या ना.
या लाईव्ह या पटापट. हे तारक पळून जातात. हा होतं होतं तसं नवीन नवीन होत असतो. काय नाही होत, आठ दहा दिवस येत नाही जास्त. नवीन मी दिसतो माणूस. हा होतं तसं लाईव्ह. व्हिडिओ लॉंग काढायचे ना, लॉंग व्हिडिओ काढायचे नाही. काय एक मिनिटाचा व्हिडिओ चालत नसतो जास्त. वॉच टाइम कधी व्हायचा एक मिनिटाचा व्हिडिओ ना, आठ नऊ मिनिटाचा व्हिडिओ काढायचा ना,
दर्ग्यात वाटलं
मोठे व्हिडिओ काढायचे. वॉच टाइम जर पूर्ण करायचं म्हणलं तर एक मिनिटाचा वॉच टाइम किती धरणार आहे?
खात जातो. चांगली नसते जरा सुपारी, चांगली नाही सुपारी खाणं. किती गदाड्या त्याच काही होतं नाही शरीराला.
साठ मिनिटाचा व्हिडिओ हो, लाईव्ह नाही, व्हिडिओ व्हिडिओ लॉंग व्हिडिओ. हा हा लाईव्ह दोन तासाचा काढा आणि चार तासाचा काढा तरी चालतो, पण व्हिडिओ. हा हा लाईक नाही केलं, लाईव्ह लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. सर्वांनी लाईक करा मित्रांनो. नमस्कार अशोक भाऊ, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा. माझ्या पण या लाईव्हवर. हो हो तुमच्या पण लाईव्हवर येणार उद्या उद्या. हा शंभर टक्के. लाईक केलं का पण? लाईक नाही केलं, अशोक भाऊनच लाईक केलं. असं केल्यावर कसं सपोर्ट करणार माणूस? लाईक करायचं ना सागर भैया, लाईक करायचं जमत नाही का? इथं इथं थ्री डॉट असतात वर, थ्री डॉटवर टच करायचं, तिथं लाईकचं बटन आहे त्याच्यावर दाबायचं. करतो. बर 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 लाईक. अशोक दादा झालं का जेवण? अशोक भाऊ जेवण झालं का? Like done, okay. आता जमलो बा. आता उद्या शंभर टक्के येणार लाईव्हला. एक तास लाईव्ह बघणार तुमचं उद्या. हो आपण काय बोलताय काय नाही प्रॅक्टिस बघू ना आता. हो झालं आहे, ओके. काय चालू आहे मग शेतात काम? उद्या नक्की. हो नक्की शंभर टक्के. अशोक भाऊ काय चाललं शेतामध्ये काम? हो येऊ शंभर टक्के येऊ बस.
आणि ते गाणे म्हणायचे नाही दिसतं, गाणे म्हणून काय व्हिडिओ लॉंग व्हिडिओ गाणे म्हणत नसते ते लॉंग व्हिडिओ मध्ये. टाइम माहित, हा टाइम माहिती आहे ना आता सातचा आहे ना संध्याकाळचा. बर बर, बाराच्या पुढं जायचं धार्या धरायला. अच्छा अच्छा, बाजरीला पाणी सोडता का? लाईट बाराच्या नंतर येईल आता, साडेबारा वाजता आहे ना. सगळे लोक येता मग. हो हो सगळे येणार, सगळ्याला सांगतो मी. तुम्ही आले, हा हा मी पण येतो. आणि सगळ्याला सांगतो आता, अशोक दादाला पण सांगतो, आपल्या सागर भैयाचं उद्या लाईव्ह आहे सात वाजता. अशोक भाऊ या बरं का तुम्ही पण लाईव्हला. सागर भैयाला मदत करा, छोटा युट्यूबर आहे तो. व्हिडिओ जरा मोठ्याला टाकायचा. हो सांगतो सांगतो सांगतो. त्या हा त्यांना सांगितलं ना अशोक भाऊला, येणार ते शंभर टक्के येणार उद्या. सगळ्यांना सांगू आपण, ताईला पण सांगू. आपले टेलर येतील आता. जाऊ दादा, हो ओके ओके. पहा जाऊ म्हणते आमचे अशोक भाऊ, येणार शंभर टक्के उद्या लाईव्ह सात वाजता. वसंत दादा येतील आता आमचे. मग काय चाललं परत अशोक भाऊ? या मग अशोक, अशोक वा वा दादा म्हणत याला. मग अशोक भाऊ काय चाललं परत? सांगा सगळ्यांना. हो सगळ्या सगळ्यांना सांगू तुम्ही फक्त आता लाईव्ह संपूस तर जाऊ नका. जेवढे येते का लाईव्हला त्याला सगळ्याला सांगू आपण. हा ताईला पण सांगू, पण तुम्ही लाईव्ह संपूस तर जाऊ नका. आता बसलो आहे मोबाईल पाहत. ओके ओके, बरं आहे, निवांत काम आहे तुमचं. तुम्हाला म्हणलं चालू करा. हे बघा आली बघा तिसरी लाईक नक्की. हा विनायक दादा नमस्कार, तुम्हाला स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. झालं की जेवण विनायक दादा? जेवण झालंय का? सर्वांचं स्वागत आहे लाईव्ह मध्ये. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, या पटापट. विनायक दादा जेवण झालं का?
दोन्ही व्हिडिओ पाहिले दादा. हो, कमेंट वाचल्या मी, कमेंट बघितल्या. खूप खूप धन्यवाद सपोर्ट केल्याबद्दल आणि कमेंट पण खूप छान केल्या तुम्ही. असा सपोर्ट राहते तुमचा. नाही दादा अजून टाईम आहे. ओके ओके, पण व्हिडिओ चांगले टाकत जा तुम्ही. लॉंग व्हिडिओ टाकायचा जास्त, शॉर्ट व्हिडिओच्या मागं लागू नका. शॉर्ट व्हिडिओ टाकू नका सध्या. लॉंग व्हिडिओ टाका, तीन मिनिटाचे, चार मिनिटाचे, तीन मिनिटच्या समोर टाका. शॉर्ट व्हिडिओ थोडेफार टाकायचे एखादा, पण एक एक डेली एक व्हिडिओ लॉंग टाका. शॉर्ट व्हिडिओ पण टाकले चांगलं आहे, तुमचे सबस्क्रायबर वाढतील लवकर. पण जास्त करून लॉंग व्हिडिओच्या मागं लागा, कारण की वॉच टाईम लवकर पूर्ण करण्यासाठी आपल्याला लॉंग व्हिडिओच पाहिजे. आज टाकला होता का व्हिडिओ एखादा? व्हिडिओ टाकला आज? अशोक दादा काय तुम्ही चॅनल चालू करता म्हणले, काही दिसत नाही चॅनल सुरू केलेलं. हो हो, केव्हा टाकला व्हिडिओ? किती मिनिटात टाकला? किती मिनिटात टाकला व्हिडिओ? मी नाही चेक केलं, मी बघतोय चेक करून. कारण की कसं आहे, जोपर्यंत तुमचे जास्त सबस्क्रायबर वाढत नाही आणि व्ह्यूज वाढत नाही तोपर्यंत सर्चमध्ये येत नाही. सर्चमध्ये येतं काय बघावं लागेल मला तुमचं चॅनल अगोदर. सर्चमध्ये म्हणजे असं चालूमध्ये तुमचं नाव आलं पाहिजे त्याच्यावरती, तुमचं चॅनल व्हिडिओ आला पाहिजे. त्याला सर्च म्हणतात. आपली डेअरिंग नाही दादा चॅनल चालू करायची. अशोक भाऊ तुम्हाला सांगितलं. नमस्कार नमस्कार. आले बघा वसंत दादा आपले, धन्यवाद. स्वागत आहे अशोक दादा आपलं हे वसंत दादा तुमचं लाईव्ह मध्ये. नमस्कार. झालं की जेवण
म्हातारी सुवाली
वसंत दादा? जेवण झालं?
थोडे असून
अशोक भाऊ तुम्हाला पूर्ण सपोर्ट राहणार आमचा. फक्त तुम्ही काय करा, चॅनल एक वेळेस सुरू करा, कोणाकडून तरी सेटिंग करून घ्या आणि बसले बसले शेतामध्ये व्हिडिओ टाकत जा. तीन मिनिटाचा चार मिनिटाचा तुम्हाला जसा ॲडजस्ट होईल तशा पद्धतीने टाका ना तुम्ही. तुम्हाला आता आम्ही वसंत दादा आहे, मी आहे, विनायक दादा आहे, परत सागर भाई आहे, आम्ही भरपूर सपोर्ट करायला ताई आहे तुम्हाला. पाहुणे आले आहे. अच्छा अच्छा, काय अडचण नाही. वेळ नसेल तर बघू नका, काय अडचण नाही, त्याचं काय नाही. पाहुणे आलेले आहे म्हणल्याच नंतर करा जेवण घेऊन करा. चालतं, उद्या जरी आले तर चालतं लाईव्हला, काय अडचण नाही.
अशा अडचणीत नाही आलं तरी चालतं, काय अडचण नाही त्याची. उद्या जरी आले तर लाईव्हला तरी चालतं बरं का. दादा शेडचं नियोजन टाकलेलं पाहिला का व्हिडिओ? नाही, आता बघतो मी थोड्या वेळानं, मी आज नाही बघितलं. ओके, शुभरात्री. शुभरात्री तुम्हाला पण दादा. ओके, उद्या उद्याला भेटू, काही अडचण नाही. विनायक दादा तुमचा व्हिडिओ नंतर बघतोय मी, मी बघितला नाही आज. सर्चमध्ये येत नाही तुमचा व्हिडिओ, त्याच्यामुळे बघित बघणार. आता हे कैलास दादाजी यांचे व्हिडिओ येते, यांचा वसंत दादाचा व्हिडिओ येतो सर्चमध्ये, ताबडतोब नोटिफिकेशन येतं ना त्याचं. तुम्हाला सबस्क्राईब करून घेतो मी आता, मला वाटतं सबस्क्राईब केलेलं आहे पण बघतो मी तरी पण. ओके, तुमचा व्हिडिओ शंभर टक्के बघतो मी, काय अडचण नाही. मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. नवीन आहे ना दादा? हो चालतं चालतं, काय अडचण नाही. डेअरिंग करायची, थोडी डेअरिंग करायची, व्हिडिओ काढायची, काय अडचण नाही. तुम्हाला स्पेस जर नसला दाखवायचा तर स्पेस नका दाखवू, फक्त समोरचा व्हिडिओ काढायचा शेळ्यांचा, याचा असा फिरवायचा कॅमेरा आणि बोलायचं. तुम्ही तुमचा चेहरा नका दाखवून त्याच्यामध्ये, नसलं लाज वाटत असली तुम्हाला तर काय अडचण नाही. फक्त असा कॅमेरा फिरवत राहायचा शेळ्यांकडं, तुमचा शेड जो बनवला आहे तुम्ही त्या त्याच्यामध्ये शेतामध्ये काय काय आहे तुमच्या ते माहिती सांगू शकता ना तुम्ही. माझे व्हिडिओ बघत जा ना, काही काही माझे बगर फेसचे आहेत, म्हणजे मी समोर हे नाही ना फेस दाखवलेला नाही त्याच्यामध्ये, तशा पद्धतीनं पण व्हिडिओ काढू शकता. तुम्हाला जर समोर समोर असं वाटत असलं, समजा बोलता येत नसलं तर तुम्ही तसे पण काढू शकता ना, काय अडचण नाही. त्याला काही बंधन नाही आपल्याला, नुसतं समोरचे शेळ्या हे दाखवायचं असं कॅमेऱ्यानं आणि बोलायचं, बोलत राहायचं फक्त, नुसतं दाखवणं नाही जमणार बरं का, त्याच्यामध्ये तुमचा आवाज आला पाहिजे. बाकी अशोक भाऊ काय चाललं मग? तेवढं करा तुम्ही चॅनल सुरू करा. अशोक भाऊ आभाळ आलेलो होता आज, तुम्ही फवारणी केली आहे ना? गारपीट सांगितलेली हो दोन तीन दिवसामध्ये, आता काय होईल तो काय चालू आहे?
काय विनायक दादा, कोण आहे? अशोक भाऊ गेले काय? ताईंचा लाईव्ह चालू झाला काय तिकडं? नाही. हो, आमच्याकडे पण आभाळ भरून आलेला आहे आज. हो, आभाळ आमच्याकडे पण होतं ना आज, दिवसभर होतं. अशोक दादा गेले काय? त्यांच्याकडे होतं का आभाळ आज?
आम्हाला सगळ्याकडे.
अशोक भाऊ, आवाज येतो का नाही तुम्हाला? बोला जा हो, कमेंट करत जा, पटापट बोला जा. त्याच्यामुळं मग नाहीतर मग मला येतं जांभळ्या. कोण नाही बोललं की जांभळ्या येते, मग मूड खराब होतो माझा, लगेच क हे करावं लागतं. बोलल्याशिवाय जमत नाही मला. समोरून जर कमेंट आली तर बरं वाटतं, नाही तर लगेच सुरू होतं, मग थांबू वाटत नाही. त्याच्यामुळं कमेंट करत राहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. शेळ्यांना मी पण आता थोडे थोडे बाहेर शेडच्या मोकळं, हो मोकळं फिरत जा. आता जर तुमच्याकडं पटांगण असलं, बांधणे ओढे नाले असले तर मस्त चारायचे इकडून तिकडून. आमच्याकडे तरी एवढं हे नाही, मोकळं नाही, पण तरी पण. जेवण केलं दादा तुम्ही? नाही, मी नाही केलं अजून जेवण, करायचं आहे, करू नंतर. आता एकादशी असते आम्हाला, फराळाचं करायचं राहिलंय. आज एकादशी आहे ना. आमच्याकडे पण नाही दादा मोकळं. अच्छा अच्छा, आता पहिल्यासारखे नाही राहिले, सगळे काढून टाकले रान, रानच नाही राहिले कुठं मोकळे, गायरान नाही काय नाही. नाहीतर पाहिलं ना गायरान राजा मोकळं चारायला काही वाटत नव्हतं, आता कुठंच राहिलं नाही मैदान. अशोक दादा, ताईचं लाईव्ह चालू झालं काय? गेले काय तिकडं? ताईच्या लाईव्हला गेले? मला तर वाटतं तिकडेच गेले वाटतं. ताईंचा आणि माझा एकच वेळ झाला आता लाईव्हचा. पहिलं वेगवेगळं होता, आता एक झाला लाईव्ह.
माझा मोबाईल पाहिला.
सर तुमचं पूर्ण शेळी पालनावरचं आत्ता चालू आहे.
काय म्हणले? म्हणजे तुम्ही जॉबला वगैरे जात नाही ना? नाही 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 नाही, आपला जॉब ह्योच शेती. दारी धरायचं डोक्यात आलं तर एक जणांनी वायर तोडून लिंबावर लटकून ठेवला आहे. सांभाळून बरं, रात्रीचं वाटल्यास उद्या सकाळी जोडून घ्या. रात्रीचं परेशान होऊ नका, लाईटचं काम आहे ते. बरं झालं बघितलं तुम्ही.
लिंबर तोडून तुला बापू.
हम्म लिंबावर लटकून ठेवलं का? त्याला वाटल्यास तर आकडा जर असला तर आकडा काढून घ्या, नंतर जोडा. आणि जर जोडता येत नसलं, डायरेक्ट असलं तर सध्या हे करू नका त्याला. वायर जर जोडासारखं असलं जोडा, नाही तर उद्या दुपारी जोडा. काही नाही, एक दिवसानं लेट जरी झालं तर काही अडचण नाही त्याला, पण जास्त रिक्स घेऊ नका. मी फवारणी केली आहे. अच्छा अच्छा, ते जाऊ द्या, फवारणीचं याचं होऊन जाईल, फक्त रात्रीचं सांभाळून करा. कारण की एक दिवस लेट झाला तर काय अडचण नाही आपल्याला पाणी द्यायला. फक्त स्वतःची काळजी घ्या. जर जोडायसारखं असलं तर आता जोडा, नाही तर मग उद्या लाईट गेल्याच्या नंतर जोडा. कारण की लाईटचं काम बेकार असतंय. ताईचा लाईव्ह काल नव्हता, आज घेतील का नाही हे सांगता येणार नाही. रात्री नव्हता का? हो, आपल्याला माहिती असेल तर त्यांच्यात पडावं, नाही तर लांब राहावं. हो हो हो.
म्हणजे कसं काय असं? म्हणजे कसं काय असं?
काय म्हणले विनायक भाऊ? हो, आपल्याला माहिती असेल तर त्यांच्यात पडावं, नाही तर लांब राहावं. म्हणजे काय याचा अर्थ नाही कळाला बघा मला. काय म्हणले विनायक दादा, कमेंटचं लक्ष अर्थ नाही कळाला मला. हो, आपल्याला माहिती असेल तर त्यांच्यात पडावं, नाही तर लांब राहावं. म्हणजे काय म्हणणं आहे तुमचं? हा विनायक दादा आहे का? अशोक दादांना लाईटचा प्रॉब्लेम झाला ना, त्यावर म्हटलं. हो बरोबर आहे ना, ते आपल्याला जमत असलं तर करायचं, नाही तर मग रात्रभर लाईट ब मोटर बंद असलेली चालतंय, पण उद्या दिवसा करा. माझं पण तेच म्हणणं आहे त्यांना, रिक्स काम आहे ते, लाईटचं काम बेकार असतं.
आता अशोक दादा पण सपोर्ट करतील तुम्हाला, ते बघत असतील तुमचे व्हिडिओ. अशोक दादा नसले जरी बघत तर आता इथून पुढे बघतील, त्यांना सांगू आपण, काही अडचण नाही. अशोक दादा आहे, परत आपले वसंत दादा आहे, ताई आहे. ताई बघतायत वाटतं तुमची. कायला दादा हा ताईंच्या लाईव्हला असता ना तुम्ही, ताईची लाईव्ह बघा येत असताना लाईव्हला तुम्ही. आपल्या अशोक दादालाच म्हणलं चॅनल सुरू करा म्हणून तुम्ही, पण नाही म्हणतायत ते. नाहीतर इतके जणांचा सपोर्ट म्हणले नंतर समोर चालणार ना ते. येतो वेळ भेटल्यावर सर्वांच्या लाईव्हवर असतो मी. हो हो असतात, बरोबर आहे. कायला दादाच्या पण होतात तुम्ही आता याच्या अगोदर बघितलं मी, मी पण आलो होतो ना लाईव्ह तिथं. काय होत नाही, एकमेकांना मदत केलेलं चांगलं असतं. मध्ये दोन वेळा फोन आला राव. ओके ओके, काय अडचण नाही. फक्त तुम्ही काय करा, आता जमत असलं तर जोडा, नाहीतर मग सकाळी उद्या दुपारी जोडा. हो आलेला. हा कसं लाईटचं काम असतं, रिक्षा असतं, त्याच्यामुळे ह्या वेळेला लाईटचं रात्रीचं करायचं म्हणल्यावर लय अवघड असतं. एखादं अचानक लाईट टाकू शकतात, असं पण होतं ना. मी दोन तीन कमेंट टाकल्या, आल्या ना मला कमेंट, कमेंट वाचल्या ना अशोक दादा मी तुमच्या लाईटच्या वाचल्या. तेच म्हणलं तुम्हाला की रात्रीचं रिक्स घेऊ नका जास्त, नसलं हे होतं सकाळी करा, मग परेशान होऊ नका रात्रीचं. वायर जोडायचं म्हणल्यावर कसं असतं, एका दिवस लाईट टाकत आहे तर समोर फोन करा अगोदर पॉवर हाऊसला, लाईट बंद करायला वाटल्यास थोडीफार, जर समजा टाकीत तर नाही पण सांगून हुशारी ना. लाईटचं काम खूप अवघड असतं. मग काय म्हणता परत? विनायक दादाचं काय चालू आहे शेतामध्ये काम? दुसरं काय काम चालू आहे तुमचं?
किती वाजले सोने?
विनायक दादा शेतामध्ये काय काम चालू आहे? आवाज नाहीत का? नमस्कार सर्वांचे स्वागत आहे लाईव्ह मध्ये. व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, कमेंट करा, या पटापट लाईव्ह. काय कोण आईचे मंदिर काय काय नाही बोलते. बटाटा लावलाय त्याला भर लावू घेतली. भर लावून म्हणजे
बापरे.
माती लावली का? माती लावली त्याच्यावरती आहे ना? Okay okay. किती लावला बटाटा? एक एकर लावला का? फवारणी करायची आता. बटाटा किती लागवड केली? लागवड किती आहे बटाट्याची? बटाटा लागवड किती केली म्हणलं? गहू, हायब्रिड, हरभरा आणि बटाटा. तर बटाटा किती लावलाय? एक एकर. बटाट्याची माती लावली. किती एकर लावला म्हणलं? एक एकर लावला का अर्धा एकर लावला? आठ गुंठे. आठ गुंठे म्हणलं कमी लावले राव. दरवर्षी लावत असतात का?
चांगलं उत्पन्न असतं त्याचं का? आता आठ गुंठ्याला सरासरी किती उत्पन्न होईल तुम्हाला? आठ गुंठ्याला बटाटे किती निघू शकतात? अरे काय सुरू झालं इकडे? ऐंशी किलो लागला का? आणि उत्पन्न किती निघाल आता त्याच्यापासून? किती होऊ शकतात? बरं चला, गाणं सुरू झालं इकडं, तर ते गाणं याच्यामध्ये हे येईल, त्याच्यामुळं ठेवतो मी. ओके विनायक दादा, गाण्यानं कॉपीराईट येत आहे, त्याच्यामुळं मी सब करतोय आता.